मित्रांनो नमस्कार. मुंबई महानगरपालिका, ठाणा महानगरपालिका अशा एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका या आता येऊन ठेपलेल्या आहेत. पंधरा जानेवारीला मतदान आहे, सोळा तारखेला निकाल आहे. मात्र संपूर्ण महाराष्ट्राचं जर कुठे लक्ष लागलं असेल तर ते लक्ष दोन गोष्टींकडे लागलंय. एक म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि दुसरं म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मुंबईमध्ये काय चमत्कार करणार, कोण असणार पुढचा मुंबईचा बॉस. नमस्कार, मी अमित जोशी, बंदाय बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर राजकीय विषय घेऊन आलोय. सर्वांचं लक्ष साहजिकच आहे, सोन्याची कोंबडी म्हणजे मुंबई. अनेक धार्मिक लोक राहतात मुंबई, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होते मुंबई, आर्थिक राजधानी असलेलं शहर मुंबई, अशी मुंबईची मोठी ख्याती आहे. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की मुंबई आपल्या ताब्यात असावी. त्यातल्या त्यात भाजपचे जे मनसुबे आहेत ते लपून राहिलेले नाहीत. दोन हजार चौदा पासून भाजपला हेच वाटतं की मुंबईवर आपली पकड असावी. त्यामुळे आता येणाऱ्या पालिका निवडणुकीत नेमकं मुंबईत काय होणार? तीन आघाड्या. पहिली गोष्ट म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र आलेले आहेत. हे दोघं एकत्र आले म्हणून भाजपने स्वबळाचा नाद सोडला आणि आता भाजप आणि शिंदेची शिवसेना, आणि तिसरीकडे उद्धव ठाकरेंबरोबर Raj Thackeray गेले म्हणून बाहेर पडून छोट्या पक्षांना सोबत घेऊन लढणारी काँग्रेस, अशा तीन आघाड्या या मुंबई शहरामध्ये उभ्या राहिल्या. त्यामुळे प्रत्येकाचं लक्ष लागलंय की नेमकं काय असणार, कोण असणार बॉस, लोक कोणाला मतदान करणार. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आलोय. आता जर तुम्ही एकंदरीत विचार केला मुंबईचा तर खरंच मराठी माणूस हा अडचणीत आलेला आहे. वरवर जरी दिसत नसला तर येणाऱ्या पाच सहा वर्षात असं दिसून येईल की मराठी माणसांची संख्या कमी झालेली असेल, मराठी माणसाचं वजन कमी झालेलं असेल, कारण जिकडे तिकडे उच्चभ्रू इमारती उभ्या राहत आहेत, मॉल उभे राहत आहेत आणि तिकडे मोठ्या संख्येने गुजराती, जैन, मारवाडी दिसत आहेत. झोपडपट्टी भाग मोठ्या प्रमाणावर व्यापून चाललाय, तिथे कोण दिसतात? परप्रांतीय. रस्त्यावर मोठमोठे फेरीवाले, जिथे एक सव्वा लाख फेरीवाले हे पाच वर्षापूर्वी होते तिथे आज तीन लाखापेक्षा अधिक फेरीवाले आहेत. मग हे फेरीवाले जवळपास ऐंशी टक्के हे परप्रांतीय किंवा अमराठी आहेत. मग आता प्रश्न असा येतो की मराठी माणसं Raj Thackeray, Uddhav Thackeray यांना साथ देणार का? मग काय म्हणतो आकडा? जर तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेचं आकलन केलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, त्याचा तुम्ही सविस्तर जर बघितलं, समीकरण बघितली तर त्यावेळी चौतीस टक्के मतं ही भाजपला पडली होती, सतरा टक्के मतं ही शिंदेच्या शिवसेनेला होती, दोघांना एकत्र मिळून एकावन्न टक्के होती. आता येऊया ठाकरेंकडे.
Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये सव्वीस टक्के मतं मिळालेली. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा एकही आमदार निवडून आला नाही, पण तरी देखील त्यांना मुंबई शहरामध्ये आठ टक्के, म्हणजे आज हे दोघं एकत्र आले तर त्यांचं बेरीज झाली चौतीस टक्के. काँग्रेसला जवळजवळ बारा टक्के मतही विधानसभेत होती. आता याचं जर पूर्ण तुम्ही सविस्तर बघितलं की वॉर्ड निहाय काय होईल, तर एकशे अठरा पासून एकशे तीस पर्यंत ज्या जागा आहेत त्या भाजप आणि शिंदेना जाऊ शकतात. पंच्याहत्तर ते ऐंशी पर्यंत जागा या ठाकरे बंधूंना मिळू शकतात. पंचवीस जागा या जवळपास काँग्रेसला आणि उरलेल्या इतर छोट्या मोठ्या पक्षांना. पण एक असा सर्वे आहे की जो बरंच काही सांगून जातो की काय होऊ शकतं, आणि तो सर्वे असतो S B one. S B one ही अशी ब्रँच आहे जी स्पेशल ब्रँच म्हणजे विशेष शाखा, ही पोलिसांची शाखा असते. त्यांचं लक्ष काय असतं तर राजकीय मुवमेंट जे असतात त्याला टिपण्याचं काम हे लोक करत असतात आणि त्याचे ते अहवाल तयार करत असतात. तर माझ्याकडे जी माहिती आहे त्यांनी एक अहवाल एक पंधरा दिवसापूर्वी तयार केला आहे आणि हा अहवाल जो असतो तो एक तर त्यांच्या चीफ जे असतात म्हणजे पोलीस कमिशनर आणि त्यांच्या मार्फत गृह खात्याकडे तो दिला जातो, म्हणजेच तो सरकारकडे दिला जातो. आता तो अहवाल काय सांगतो? तो अहवाल असं सांगतो की आज जे आता पालिकेच्या निवडणुका होणार आहेत दोनशे सत्तावीस वॉर्डात, त्याचा निकाल काय असू शकतो. तर त्यांनी जो सर्वे काढला आहे त्यानुसार भारतीय जनता पार्टीला अठ्याहत्तर ते ऐंशी जागा, शिंदेच्या शिवसेनेला चोवीस ते सव्वीस जागा, म्हणजे एकंदरीत एकशे दोन ते एकशे सहा जागा या महायुतीला पडू शकतात. त्यानंतर त्यांनी जो सर्वे केलाय त्याच्यानुसार Uddhav Thackeray यांच्या पक्षाला अडुसष्ट ते सत्तर जागा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वीस ते बावीस जागा, म्हणजे त्यांची जी बेरीज आहे ती अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव अशी होऊ शकते. आता बघा तुम्ही, जर हा सर्वे खरा ठरला तर तुम्हाला जर महापौर बसवायचा असेल तर एकशे चौदा जागा पाहिजे. त्या एकशे चौदा जागा दोघांकडे नाहीये. मग ठरणार काय, त्याच्यात काय ठरेल तर ते आहे काँग्रेस. कारण जो सर्वे काढण्यात आलाय त्याच्यानुसार काँग्रेसला वीस ते बावीस जागा मिळू शकतात. म्हणजे उद्या जर काँग्रेसला इतक्या जागा मिळाल्या आणि जे सर्वे किंवा जे वर्तवलं गेलंय एस बी वन कडनं तेवढ्या जागा जर ठाकरे बंधूंना मिळाला तर महापौर हा निश्चितपणे ठाकरे बंधू आणि काँग्रेस यांचाच असणार आहे. ह्याचं आकलन करताना मुस्लिम मतं ही वाटली गेली आहे, पण उद्या असं जर झालं की मुस्लिम मतदारांनी ठरवलं की लोकसभेप्रमाणे विधानसभेप्रमाणे भाजप त्यांचा शत्रू आहे, भाजप त्यांच्या विरोधात नेहमी काही ना काही गरळ ओकत असतात, त्यामुळे भाजपला जर आपल्याला शह द्यायचा असेल तर मग आपल्याला ठाकरे बंधूंकडे जायला पाहिजे असं जर ठरवलं आणि एक गठ्ठा मतं जर तिकडे वळली तर मात्र या सर्व ज्या त्यांनी आकडेवारी दिली आहे त्याच्यात फेरफार होऊ शकतो. पण एकंदरीत स्थिती अशी सांगते की त्रिशंकू या ठिकाणी स्थिती होऊ शकते आणि मग काँग्रेसचा निर्णय जो असेल तो महत्त्वपूर्ण असू शकतो. कारण इतरांना जे मिळणार आहे ते सात ते बारा जागा आहे, त्याच्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, समाजवादी पार्टी आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, वंचित आघाडी आहे किंवा एकाच दुसरे अपक्ष आहेत, या सर्वांना धरून सात ते बारा जागा मिळू शकतात. त्यामुळे आजची जर स्थिती पाहिली तर एकदम सरळ आहे जी एस बी वन ने सांगितली आहे. जर आपण विधानसभेचा आकडा पाहिला तर तिथे सहजासहजी महायुतीची सत्ता येऊ शकते. पण आता परिस्थिती अशी आहे पुढची गेल्या वर्षभरात की मराठी माणसांना बरं वाटतंय की बाबा नाही, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येतात, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करतायत आणि आपल्याला जर टिकायचं असेल मुंबईमध्ये अमराठी लोकांच्या समोर जर आपल्याला अगदी स्ट्रॉंगली उभं राहायचं असेल, मुंबई माझीच आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करायचं असेल आणि त्या कारणाने जर मराठी मतदार मोठ्या संख्येने, मी एक गट्टा म्हणणार नाही कारण काही असतात की ज्यांना भाजप आवडतं, काहींना काँग्रेस आवडते, काहींना राष्ट्रवादी आवडते, पण तरी देखील मोठ्या संख्येने जर मराठी माणसाने ठरवलं की नाही आपल्याला ठाकरेंबरोबर उभं राहायचं आणि ते उभे राहिले आणि जर मुस्लिम समाजाने साथ दिली तर निश्चितपणे मुंबई ही ठाकरे बंधूंची असेल. आता बघणं हे आपल्याला उत्सुकतेचं ठरणार आहे की येणाऱ्या सोळा जानेवारीला दुपारी एक वाजेपर्यंत जो निकाल लागेल तो कोणाच्या दिशेने लागेल, महायुतीच्या की ठाकरे बंधूंच्या, आणि मुंबईवर राज्य कोणाचं असेल, भाजपचं की ठाकरे बंधूंचं. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.